आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर शहर आणि परिसरात आजच्या मध्यरात्री वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे वीज वितरण यंत्रणेला चांगलाच फटका बसला असून महावितरण कर्मचाऱ्यांनी लगेच दुरुस्ती कामाला सुरुवात करीत बहुतांश भागातील वीज पुरवठा अवघ्या काही तासातच पूर्ववत केला. राज्यात 100 दिवस कृती आराखडा व्यापक प्रमाणात यशस्वी ठरला असून आतापर्यंत 411 कामांची कार्यवाही पूर्ण करत 372 कामे बाकी असून जी लवकरच पूर्ण होतील. येत्या 1 मेपर्यंत सर्व कामं पूर्ण करत प्रत्येक विभागांना आपल्या संकेतस्थळावर याची माहिती उपलब्ध करून देण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सह्याद्री अतिथीगृह इथं आढावा बैठकीत संबंधितांना केले. सर्वसामान्यांना शासनाशी निगडीत विविध कामं विनासायास आणि प्रशासनात सुकर जीवनमानासह स्वच्छता, तक्रारीचं निवारण आदी महत्त्वपूर्ण 7 उद्दिष्टांची निश्चिती करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली कृती आराखडा हाती घेण्यात आला. या अंतर्गत नागपूर जिल्ह्यात आजवर 93 शिबिरांचं आयोजन करत विद्यार्थ्यांना तब्बल 45,647 दाखल्यांचं वाटप करण्यात आलं. श्री क्षेत्र पोहरादेवी इथं श्रीराम नवमीच्या अनुषंगानं आढावा बैठक आज आयोजित करण्यात आली. यात यात्रेच्या नियोजनासंबंधी मार्गदर्शन करण्यात आलं, ज्यात शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, दर्शनासाठी बॅरिकेड्स, स्वच्छतागृह तसंच पूजेच्या साहित्यांच्या विक्रीसाठी स्टॉल्स यांचं नियोजन यावर सविस्तर चर्चा झाली. भाविकांच्या सुरक्षेसाठी पोलीस प्रशासनानं आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात अशा सूचना मृद आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी दिल्यात. शिवचरित्र अभ्यासक आणि व्याख्याते दिवंगत डॉ.सुमंत टेकाडे लिखित युगंधर शिवराय या बहुप्रतीक्षित ग्रंथाचं प्रकाशन सोहळा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉ. मोहन भागवत यांच्या हस्ते मुंडले सभागृह, पहिला माळा, अंध विद्यालय, दीक्षाभूमीजवळ, नागपूर इथं होत असून यावेळी प्रमुख अतिथी म्हणून श्रीमंत मुधोजीराव भोसले उपस्थित आहे. प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, वाशिम, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यात एक किंवा दोन ठिकाणी विजांच्या कडकडाटासह गारपीट, वादळ आणि जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10:58 प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.